मित्रांनो, मिरुग नक्षत्राचा आज पहिला दिवस आहे आणि राज्यामध्ये काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता ज्या भागामध्ये सध्या मान्सून पोचलेला आहे त्या भागात सध्या या सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला पावसाचे ढग पाहायला भेटत आहेत. मुंबईमध्ये सुद्धा जोरदार पाऊस झालेला आहे. काही भागांमध्ये 2-3 तास सतत पावसाचे धारा, सतत पाऊस झालेला आहे मुंबईच्या भागामध्ये. पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागात सुद्धा पाऊस झालेला आहे आणि काही भागांमध्ये जोरदार पाऊस सुद्धा पाहायला भेटलेला आहे. काही भागात मुसळधार पाऊस सुद्धा पाहायला भेटलेला आहे. पण हा पाऊस सध्या राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पडत आहे, काही जिल्ह्यांमध्ये अद्यापही कोरडे वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र कधी पाऊस पडणार आहे हे आता नेमकं एक मोठं प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, जर आपण आता सध्याच्या काळातली संपूर्ण महाराष्ट्राची जर तुम्हाला सॅटेलाईट इमेज दाखवली तर तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळामध्ये मालेगावच्या भागामध्ये पावसाचे ढग आहेत, नाशिकच्या भागात सुद्धा पावसाचे ढग आहेत, नंदुरबारच्या दक्षिण भागामध्ये काही तालुक्यांमध्ये इथे पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. त्याच काळामध्ये अलकुतच्या भागात आपल्याला काहीचे पावसाचे ढग पाहायला भेटत आहेत. सोलापूर आणि लातूरमध्ये सुद्धा काही ठिकाणी हलकेसे पावसाचे ढग आपल्याला या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहायला भेटत आहे. त्या काळामध्ये तुम्ही पाहू शकता दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये सध्या ढगाळ वातावरण अनेक ठिकाणी पाहायला भेटत आहे. आज मुंबईच्या बऱ्यापैकी भागामध्ये पाऊस झालेला आहे. पालघरमध्ये सुद्धा आज पाऊस झालेला आहे. इकडे पुण्याच्या भागात सुद्धा सध्या पावसाचे ढग दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये सध्या काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. इकडे छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये एक पावसाचा ढग सक्रिय झालेला आहे. त्याच काळामध्ये तुम्ही विदर्भाकडे जर आलं तर विदर्भामध्ये आज संपूर्ण भागामध्ये कोरडे वातावरण पाहायला भेटलेले आहेत आणि रात्री उशिरा पश्चिम विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते. पण हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे. काही तालुक्यांमध्ये, काही गावांमध्ये पाऊस पडू शकते पश्चिम विदर्भामध्ये. बाकी इकडे मोठ्या पावसाची शक्यता विदर्भामध्ये आज रात्री आणि उद्या दिवसभरासाठी सध्या दिसत नाही आहे. अद्यापही पुढील 24 तासांमध्ये राज्यात संपूर्ण भागात पाऊस पडणार आहे याची शक्यता खूप जास्त कमी आहे. आपण या GFX weather मॉडेलमध्ये पाहू शकता पुढील 24 तासांमध्ये राज्यात प्रामुख्याने आपल्या विदर्भामध्ये हवामान कमी असणार आहे पावसाचं. यामध्ये पूर्वी विदर्भाचा भाग असणार आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये जर की स्थानिक वातावरण एखादी तालुक्यांमध्ये 1-2 तालुक्यांमध्ये तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण पाहायला भेटणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये जर अकोला, इकडे वाशिम आणि बुलढाण्याचा भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा पुढील 24 तासांमध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस 1-2 तालुक्यांमध्ये पाहायला पुढील 24 तासांमध्ये भेटू शकते.
जळगाव तसंच इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक या भागामध्ये उद्या काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे, अहिल्यानगर तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील 24 तासांमध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. सातारा, कोल्हापूरमध्येही तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. छत्रपती संभाजीनगरपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. सोलापूरच्या भागात आणि नांदेड, धाराशिव तसंच इकडे बीड, परभणी या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते किंवा किंचित ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते. बाकी मुंबईच्या भागात उद्या तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. काही वेळासाठी जोरदार पाऊससुद्धा होऊ शकते काही तालुक्यांमध्ये. त्याच काळामध्ये इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सांगली या भागातसुद्धा काही ठिकाणी पाऊस पडू शकते अशी शक्यता पुढील 24 तासांमध्ये दिसत आहे. एकंदरीतच राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार तर काही भागामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं पाहायला भेटणार आहे. पुढच्या 24 तासांमध्ये विदर्भातील बहुतांश भागामध्ये 40 डिग्री एवढं तापमान आपल्याला पाहायला भेटू शकते. खास करून पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला 40 डिग्रीपर्यंत तापमान जाताना दिसू शकते. या व्यतिरिक्त मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये तापमान हे 30-35 डिग्रीचा अंतर्गत मध्ये राहण्याची शक्यता आपल्याला इथून दिसत आहे. एकंदरीत विदर्भामध्ये सध्या पाऊस पडत नाही आहे आणि विदर्भामध्ये सध्या पावसाचा ब्रेक आहे, तर यामुळे विदर्भात सध्या पुढील 24 तासांपासून तर येणाऱ्या दिवसामध्ये तापमान हे वाढणार आहेत अशी शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. जेव्हापर्यंत विदर्भाच्या भागामध्ये मान्सून दाखल होत नाही तेव्हापर्यंत विदर्भाच्या भागामध्ये सध्या तरी तापमानात घट आपल्याला पाहायला भेटत नाही आहे.